हम्म.
हा घेतो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. आजचा दिवस म्हणजे आज सकाळपासून ज्या गोष्टीची तुम्ही वाट बघत आहात ती गोष्ट अतिशय म्हणजे काही तासांवर येऊन ठेपलेली आहे. कारण आज सकाळीच जे आपला सैनिकी विभागाचं सामान्य प्रशासन विभागाची जी एन ओ सी मिळणं बाकी होतं ती एन ओ सी मिळालेली आहे. ही बातमी आत्तापर्यंत सर्वांना कळालेली असेलच. आणि आता यापुढे Converted round जो तुमचा आहे, जो आपण गेल्या तीन महिन्यापासून ज्या गोष्टीची वाट बघत आहोत तो Converted round आता काही तासांतच लागणार आहे. सकाळपासून सगळेजण वाट बघत आहेत. तर शक्यतो मित्रांनो या, या गोष्टी जसं तुम्ही मागच्या राऊंडचं बघितलंय, रात्री याद्या लागल्या होत्या, तशाच प्रकारे रात्री याद्या लागण्याची दाट शक्यता आहे. इनकेस जर काही टेक्निकल इश्यू आला तर सकाळपर्यंत किंवा उद्या याद्या लागून जातील, पण शक्यतो तर रात्रीच याद्या लागतील, कारण तुम्हाला माहिती आहे की सॉफ्टवेअर वगैरे रात्री जरा डाउनलोड होणं वगैरे सोपं जातं, त्यामुळे त्या रात्री उशिरापर्यंत याद्या येतील. आता बऱ्याच जणांचं हे म्हणणं आहे की मला खूप सारे मागच्या व्हिडिओजमध्ये प्रश्न विचारले होते की मॅडम डॉक्युमेंट्सवर व्हिडिओ बनवा किंवा बऱ्याच प्रकारे की एवढे मार्क्स आहेत लागेल का वगैरे वगैरे बऱ्यापैकी प्रश्न विचारले गेले होते. तर मित्रांनो मला यातून एक तुम्हाला एक पॉझिटिव्ह न्यूज सांगायची आहे की जर आज उद्या जर याद्या लागल्या तर याचा अर्थ जून महिन्यातच तुमचा Converted round होत आहे. आणि जर जून महिन्यात Converted round होत आहे याचा अर्थ इन आज Converted राऊंडच्या याद्या लागल्या तर उद्यापासून तुम्हाला विथ इंटरव्ह्यूसाठी मार्ग मोकळा झाला आहे. म्हणजे विथ इंटरव्ह्यूसाठी एक ते पाच, सहा ते आठ किंवा मग नवी म्हणजे नऊ ते बाराचे विद्यार्थी तर सर्वात जास्त विथ इंटरव्ह्यूची वाट बघत आहे. तर कदाचित यानंतर इमिजिएटच दोन तीन दिवसात किंवा अगदी उद्यापासूनच विथ इंटरव्ह्यूच्या प्रोसेसला म्हणजे याद्या लागण्यासाठी जी प्रोसेस आहे किंवा याद्या तयारही असू शकतात आणि याद्या डिस्प्ले केल्या जाऊ शकतात. तर ही पॉझिटिव्ह न्यूज आहे. आता ज्यांचं आज सिलेक्शन समजा सिलेक्शन होईल त्यांच्यासाठी म्हणजे ज्यांना एक एक दोन दोन मार्क कमी आहेत, दोन ते तीन मार्क कमी आहेत त्यांचं तर शंभर टक्के सिलेक्शन होणारच आहे, कारण जागा बऱ्यापैकी आहे. परंतु ज्यांचं झालं नाही तरी त्यांच्यासाठी पॉझिटिव्हच न्यूज आहे, कारण पुढे विथ इंटरव्ह्यू आहे. आणि त्याचबरोबर या गोष्टी जर खरंच जुलैपर्यंत झाल्या तर तुम्हाला दहा टक्केची मागणी करायला देखील आता चान्स आहे. त्यामुळे खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे की जून महिन्यातच याद्या ला यादी लागत आहे कन्व्हर्टेडची, जेणेकरून पुढच्या पुढच्या गोष्टीचा मार्ग मोकळा झाला आहे. खूप जण आहेत, मी एक दोन कमेंट्स बघितल्या की त्यांना कन्व्हर्टेड आणि विथ इंटरव्ह्यू राऊंड यासाठी पाहिजे की त्यांना दहा टक्क्यासाठी पण बरेच जण वेट करताय, कारण काही आपले अभियोग्यताधारक असे आहेत की ज्यांनी पूर्ण प्रेफरन्स दिलेले नाहीत. आता इथे नंबर कोणाचा लागणार, बऱ्याच जणांना हा प्रश्न आहे की नंबर नेमका कोणाचा लागणार, माझा लागणार का? तर सर्वात जास्त चान्स त्यांचे आहेत ज्यांचं मेल कॅन्डिडेटचं जे मेरिट आहे त्या मेरिटपासून तीन मार्क. समजा कोणत्याही कास्टमध्ये मेल कॅन्डिडेटचं मेरिट जे आहे तिथून तीन मार्क तुम्ही म्हणजे तुम्ही सेफ असाल, पॉझिटिव्ह राहू शकतात. तीन ते चार मार्क, दोन ते तीन मार्क असं आपण म्हणू शकतो.
आता दुसरी गोष्ट, तीन मा तीन मार्काने मेरिट जवळपास येईल मेल कॅन्डिडेटपासून. जर फिमेल कॅन्डिडेटचं मेरिट समजा मेल कॅन्डिडेटपासून दोन मार्काने कमी असेल किंवा एक मार्काने कमी असेल तर तुमचेही चान्स आहे. पण जर समजा एखाद्या कास्टमध्ये जर जास्त फरक असेल मेल आणि फिमेल कॅन्डिडेटच्या मेरिटमध्ये तर मग कुठेतरी फिमेलला चान्स नाही आहे. बरेच जण विचारतात की मॅडम याच्यामध्ये मग आता महिलांचं आरक्षण आहे का, तर नाही आहे. साधी गोष्ट आहे, हा समांतर आरक्षणाचा Converted round आहे आणि महिला आरक्षण हे समांतर आरक्षण आहे. त्यामुळे मग समांतर महिला आरक्षण समांतर असल्यामुळे हा यामध्ये फक्त ओपन जनरल, ओपन जनरल म्हणजे त्या त्या कास्टच्या जनरलला जाणार. मग प्रत्येकाचं S C S T O B C general, general म्हणजे मेलचं मेरिट, जिथून मेलचं मेरिट क्लोज झालंय तिथून तीन मार्क, दोन मार्क, तीन मार्क, चार मार्क अशा प्रकारे होईल. चार मार्क मला नाही वाटत, पण तीन मार्कांपर्यंत मेरिट येण्याची शक्यता आहे. बघूयात आता गोष्टी कशा कशा घडतात. त्यानंतर मग with interview आहेत, कारण विथ इंटरव्ह्यूची तर स खूप जास्त म्हणजे Converted राऊंडपेक्षा विथ इंटरव्ह्यूची सगळेजण वाट बघत आहे. आणि कदाचित जर पहिल्या दिवशी जर Converted round लावला तर दुसऱ्या दिवशी विथ इंटरव्ह्यूच्या याद्या लागू शकतात. आता बघूया कशा कशा प्रकारच्या घडामोडी घडतात. आणि आता म्हणजे बऱ्याच जणांना हे आहे की बाबा विथ इंटरव्ह्यूमध्ये आमचा नाही लाग म्हणजे कन्व्हर्टेडमध्ये आमचा नाही लागला, म्हणजे बरं नाही लागला तर मग तुम्हाला विथ इंटरव्ह्यू आहे. आणि पॉझिटिव्ह राहा मित्रांनो, विथ इंटरव्ह्यू आहे, दहा टक्के जागा आहे, जागा आहेत बऱ्याचशा. त्यामुळे हे होऊ नका की आता यामध्ये माझं म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये नाही झालं, विथ कन्व्हर्टेडमध्ये पण नाही झालं आणि मग आता मला विथ इंटरव्ह्यू, तर तुम्ही पॉझिटिव्ह राहा, कारण काही का होईना तुम्हाला जॉब मिळतोय, हे महत्त्वाचं आहे. विथ इंटरव्ह्यू जरी असलं तर हंड्रेड पर्सेंट ग्रँटेड हे आहेत, तुम्हाला पे पे स्केल सगळ्या गोष्टी सारख्याच आहेत. आणि दोन दोन तीन तीन मार्काने ज्यांचं आ ज्यांना कमी आहेत ना, समजा राहिलेलं आहे, त्यांचं शंभर टक्के सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे ही सगळ्यांसाठी पॉझिटिव्ह न्यूज आहे. काही तासातच याद्या लागणार आहे. इवन हा व्हिडिओ, आता हा व्हिडिओ मी खूप उशिरा शूट करत आहे, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊपर्यंत कदाचित याद याद्यांची प्रोसेस म्हणजे सुरू झालेली असेल किंवा याद्या येतीलच. मला ही याच गो हे लाईव्ह घेऊन सांगायचं होतं, परंतु लाईव्हसाठी इथे रेंज नाही आहे, त्यामुळे मला लाईव्ह येता आलं नाही, त्यामुळे मी हा एवढा लेट हा व्हिडिओ पोस्ट करत आहे. मी विचार केला की संध्याकाळी आपण लाईव्ह जाऊया, परंतु लाईव्हसाठी इथे नेट सपोर्ट करत नाही आहे, त्यामुळे लाईव्ह येता आलं नाही. बऱ्याच जणांचे प्रश्न असतात, आता डॉक्युमेंट्सबद्दल विचारलं आहे, काहीच नाही मित्रांनो, डॉक्युमेंटसाठी एक वेगळा व्हिडिओ मी बनवणार आहे, तुमची यादी लागू द्या, तुमचे काही प्रश्न असतील या व्हिडिओमध्ये सांगा. हा आता मी एक जनरल सांगत आहे. तर डॉक्युमेंट्स काही नाही, म्हणजे अगदी तुमच्याकडे एखादं डॉक्युमेंट नाही आहे आणि तुम्हाला लगेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये बाद करतील असं अजिबात नाही आहे. आज तुमच्या याद्या लागतील, लागल्या तुम्हाला लगेच दोन ते तीन दिवसामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुमच्या तुमच्या जिल्हा परिषदांमधून पत्र निघेल, सगळं निघेल. पण जर समजा तुमच्याकडे एखादं डॉक्युमेंट आता नाही आहे समजा असं असं तर याचा अर्थ तुम्ही त्याच दिवशी स्पर्धेतून बाद झाल्या असं नाही आहे, किंवा तुम्हाला तुम्हाला त्यातून हे केलं असं अजिबात नाही, तुम्हाला संधी मिळते. म्हणजे हे मला तुम्हाला याआधी व्हिडिओमध्ये सांगायचं होतं की जर आता तुमच्याकडे काही नाही आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये कुठेतरी तुम्ही अपात्र आढळले तरी तुम्हाला अपात्र डायरेक्ट केलं जात नाही, तुम्हाला संधी मिळते. त्यामुळे पॉझिटिव्ह राहा. आणि डॉक्युमेंट्स काय लागतात, जे डॉक जे क्वालिफिकेशन क्वालिफिकेशन एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्ही तुमच्या आपण जेव्हा फॉर्म सेल्फ सर्टिफाय केला होता किंवा त्यावेळी जे क्वालिफिकेशन तुम्ही भरलं होतं तेच क्वालिफिक ते सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला पाहिजे, सगळे सर्टिफिकेट्स पाहिजे, सगळे डॉक्युमेंट्स पाहिजे. त्याचबरोबर जर समजा महिलांचं जर नावामध्ये काही फरक बदल असेल तर तुम्हाला ते त्याचं मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅझेट केलेलं पाहिजे. ते जरी नसेल तर तुम्ही मग ॲफिडेविट वगैरे काहीतरी करून म्हणजे तुमच्याकडे एक प्रूफ पाहिजे. त्याचबरोबर T E T C T E T त्याचं तर ऑनलाईन चेक केलं जाणार आहे. टी ई टी फ्रॉडमध्ये जे आहेत त्यांचा थोडासा होतो इश्यू, परंतु सी टी ई टी वगैरे असेल तर त्यांचा काही प्रॉब्लेम नाही. T E T C T E टीचे सर्टिफिकेट लागतात. बाकी तुमचे एज्युकेशन क्वालिफिकेशन, कास्ट सर्टिफिकेट, जास्त काही खूप काही डॉक्युमेंट्स लागतात असं नाही. ज्याच्या नावात बदल आहे त्याने फक्त ॲफिडेविट करून घ्यायचं. या व्यतिरिक्त खूप काही मोठं लागतं आणि असं नाही. कास्ट व्हॅलिडिटी ज्याची झाली आहे त्यांनी आणायची, ज्याची नाही झालेली त्यांना प्रस्ताव त्यांना नंतर प्रस्ताव हे केला जातो. आणि ज्यांचं D Ed B Ed D Ed B एडचे mark memo लागतात, सध्या काही जमा वगैरे करून घेत नाही, परंतु तुमच्याकडे ओरिजिनल सगळे पाहिजे, प्रत्येक ओरिजिनल डॉक्युमेंट चेक केलं जातं. हे मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. म्हणजे बऱ्याच जणांना आहे की अगदी डॉक्युमेंट्स नसेल तर बाद करतात, असं करतात, असं अजिबात नाही आहे. जे तुमच्याकडे नसतील तरी पण तुम्ही ते नंतर हे करू शकतात. म्हणजे त्या दिवशी जरी तुमच्याकडे अवेलेबल नसले, तुम तुमचं नाव अपात्रामध्ये येतं, समजा तुमचा काय प्रॉब्लेम झाला आणि तो नंतरही तुम्ही सॉर्ट जाऊन करू शकतात की ते डॉक्युमेंट तिथं देऊ शकतात. पण एवढं आहे की समजा दूर दूर वगैरे नंबर लागला तर त्यामुळे थोडंसं तुम्ही त्या वेळे म्हणजे त्या इतक्या अंतरावर तुम्हाला जायचं तर व्यवस्थित डॉक्युमेंट्स वगैरे घेऊन गेलं पाहिजे, कारण पुन्हा तितक्या लांबून जा, अपात्र झाल्यानंतर पुन्हा ते डॉक्युमेंट हे करा, तर याची गरज पडू नये असं मला वाटतं. आणि आता ज्यां ज्यांचा Converted राऊंडमध्ये आता ज्यांना दोन आणि तीन मार्काने मार्काने राहिलेला आहे त्या सर्वांचं सिलेक्शन हो. ज्या प्रकारे मला बऱ्याच जण दिवसांपासून मेसेज करत होते तर त्या सर्वांसाठी खूप खूप शुभेच्छा. ज्यांचं झालं नाही त्यांनाही शुभेच्छा, कारण ते त्यांचं पुढच्या राऊंडला होणार आहे. आणि या दोन्हीमध्ये ज्यांचं नाही झालं तर ते दहा टक्केमध्ये आहेत, त्यामुळे बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही आहे. कारण ब काही जण काही आपले फ्रेंड्स असे आहेत की ज्यांनी हेच दिलेलं नाही आहे, काय म्हणतात प्रेफरन्स सगळे दिलेले नाही आहेत, तर त्यामुळे तुमचे चान्स थोडेसे कमी असू शकतात. ज्यांनी सगळे प्रेफरन्स दिलेले त्यांचे चान्स जरा बऱ्यापैकी आहेत. आणि प हीच पॉझिटिव्ह वगैरे न्यूज आहे. आता लवकरात लवकर आपल्या पुढच्या गोष्टी होणार आहेत आणि तुमचं लवकरात लवकर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन तुम्हाला लवकरात लवकर समुपदेशन मिळेल आणि या जुलै महिन्यामध्ये तुम्ही शाळेवर रुजू होणार. तर त्यासाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पुढच्या राऊंडसाठी देखील आपण प्रयत्न करूया. त्याचबरोबर काय पुढचे अपडेट असतील ते मी देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि तुम्हाला काही अडचण आली पुढे मग समुपदेशनासाठी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी किंवा कसलीही अडचण आली तर मला व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवा किंवा टेलिग्रामला मेसेज करू शकतात, मी तुमचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. असे बरेचसे मागच्या राऊंडमध्ये ज्यांना प्रॉब्लेम्स आले होते त्यांनी खूप सर्वांनी कॉन्टॅक्ट केले आणि त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन आता त्या शाळेमध्ये काही टीचर्स रुजू आहेत. तर त्यामुळे काहीही अडचण आली तर मला एकदा लिस्ट लागल्यानंतर तुम्ही मेसेज नक्की करा. कमेंट टाकली तरी पण मला जे सिरियस कमेंट्स वाटतात की बाबा यांचा खूप प्रॉब्लेम आहे त्यांना मी नक्कीच रिप्लाय देत असते. चला तर मित्रांनो, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनल अजूनही Passionate Journey हे चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.